मग या खासदार महोदयांना मी सांगितलं की खासदार महोदया तुम्ही आणखी आमच्या समाजाच्या कुठल्या घटकावर बोललात का संसदेमध्ये या मुस्लिम समाजाचं आरक्षण होता त्याच्याविषयी दलित समाजाचा विषय प्रश्न खूप मोठे होते त्याच्याविषयी मातन समाजाचे विषय होते त्यासाठी ओबीसीचे एवढे हो आरक्षण झाले चळवळी झाल्या त्याच्यासाठी आणि महाराष्ट्रात आदरणीय म्हणून दादा जरंगे पाटलांची चळवळ उभी केली त्याच्यासाठी तुम्ही कुठं हे चकार शब्द तरी बोललात मग काय बोलता ताई साहेब तुम्ही ओबीसीच्या आंदोलनात नाही तुम्ही कशेतच नाही बोलता काय का बोलता आणि खरे अर्थाने जर विचार करायचा झाला तर माझं सर्टिफिकेट दाखवलं ते सर्टिफिकेट कुणी दिलं कुणी दिलं सरकारनं त्यांनी तारकासहित सांगितलं कि काय घाई झाली म्हणले नोव्हेंबरला जी आर निघाला आणि सर्टिफिकेट आलेवा मिळालं साहेब आम्हाला कुठे घाई झाली पन्नास वर्षापूर्वीच आमच्या पहिल्या पिढीलाच मिळायला पाहिजे होत सर्टिफिकेट पुन्हा मानव आदरणीय मनोज दादा जरंगे पाटला रस्त अभिमान आवार आहे तुम्हाला काय दुखत तुम्हाला काय अडचण आहे तुम्ही आम्हाला हे हिनवताय तुम्ही ओबीसी म्हणताय कोणत्या ओबीसी खरे ओबीसी आम्ही आहोत ओबीसीचं सर्टिफिकेट दाखवू ना आम्ही ओबीसी आहोत ओझी ओबीसीच नाही तुम्ही तुम्हीच तपासा कुणाचं काम केलं तुम्ही